घुसखोरीचा प्रयत्न सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. शाहरुखच्या मन्नतमध्ये सुद्धा काही दिवसांपूर्वी घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आला होता. दरम्यान आता घुसखोरीचा हा सीसीटीव्ही साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. सैफ अली खानच्या घरामध्ये सैफ अली खानवर घरामध्येच हल्ला करण्यात आलेला आहे आणि काल ही घटना घडल्यानंतर आज मन्नतमध्ये सुद्धा हल्ला करण्यात येणार होता, तिथे दरोडा टाकण्यात येणार होता. तशी दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. मन्नतच्या शेजारी रेकी करतानाची ही दृश्य आपण साम टीव्हीवर आता पाहतोय. शाहरुख खानच्या घरात घुसण्याच्या प्रयत्नाचा सीसीटीव्ही आता सामच्या हाती लागलेला आहे. अभिनेता शाहरुख खानच्या घरामध्ये घुसण्याचा देखील एकाने प्रयत्न केला होता आणि साधारण दोन ते तीन दिवसांपूर्वीची ही घटना आहे. त्यावेळेस शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता करण्यात आला होता या अज्ञात इसमाकडनं. मात्र भिंतीवर चढून देखील जाळी आल्याने बंगल्यामध्ये घुसण्यात त्याला अपयश मिळालं. शाहरुख खानच्या घरामध्ये घुसण्याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. रेकीचा व्हिडिओ सामच्या हाती लागलेला आहे. वांद्र्यामध्ये शाहरुख खानचा मोठा बंगला मन्नत आहे आणि या मन्नतची रेकी करतानाची दृश्य आपण आता पाहतोय. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी सचिन गाड जोडले गेलेले आहेत. सचिन, हा धक्कादायक व्हिडिओ आता समोर आलेला आहे. शाहरुख खानच्या मन्नतची सुद्धा रेकी होते. कोण आहे हा इसम, काही माहिती समजली आहे का?
नक्कीच शाहरुखच्या मन्नत बंगल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न काही दिवसांपूर्वी एका अनोळखी इसमाने केला होता. विशेष म्हणजे भिंत चढण्यात देखील त्याला यश आलं होतं, मात्र भिंतीवर असलेल्या जाळीमुळे हा इसम इमारतीमध्ये प्रवेश करू शकला नव्हता. नेमका कोणत्या दृष्टीने हा इसम प्रवेश करत होता, त्याला काही चोरी करायची होती का, काही घातपाताचा विचार होता का, किंवा का, का केवळ शाहरुख खानचा एक फॅन म्हणून त्याने हा भिंतीवर किंवा घरात घुसण्या बंगल्यात घुसण्याचा प्रयत्न केला होता, हे अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र त्याच्या दोन ते तीन दिवसातच सैफ अली खानवरती त्याच्या राहत्या घरात हल्ला झालेला आहे.
जी
शाहरुख आणि सैफ या दोघांची घरं काही फार लांब नाही आहेत. वांद्रे पोलीस स्टेशनच्या हद्दीतच ही दोन्ही घरं आहेत.
जी
वांद्रे पश्चिम येथे आहेत आणि शाहरुखच्या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न झाल्याच्या अगदी दोन ते तीन दिवसातच सैफ अली खानवरती त्याच्या राहत्या घरात हल्ला झाल्यामुळे या दोन्हींचा आरोपी गुन्हेगार एकच आहे का याचा संशय पोलिसांना आहे आणि त्या अनुषंगाने देखील आता पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे.
मात्र हा जो इसम आहे जो तिकडे रेकी करतोय त्या इसमासंदर्भात काही माहिती समोर येतेय का? तर शाहरुखच्या मन्नतची रेकी करण्यात आलेली आणि रेकीचा व्हिडिओ सामच्या हाती लागलेला आहे. तर पाहुयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
सैफ आधी शाहरुख खानच होता निशाण्यावर.
शाहरुखच्या मन्नतमध्येही घुसखोरीचा प्रयत्न. सैफच्या हल्लेखोरापासून शाहरुखलाही धोका. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानच्या थेट घरात घुसून चाकू हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. त्यामुळं अख्खं बॉलिवूड हादरलंय. मात्र सैफवरील हल्ल्याआधी चौदा जानेवारीला किंग खान शाहरुखच्याही मन्नत बंगल्यात घुसखोरीचा प्रयत्न झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. शाहरुख खानच्या घराची रेकी कशी करण्यात आली याची माहिती समोर आली आहे. चौदा जानेवारीला एका व्यक्तीनं शाहरुख खानच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. रिट्रीट हाऊस जवळ शिडी लावून मन्नतची रेकी करण्यात आली. बंगल्याला सुरक्षा जाळी असल्यानं घुसखोरीत त्याला अपयश आलं. त्यामुळं आरोपीनं वेळीच काढता पाय घेतला. काही दिवसांपासून आरोपी रेकी करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. पोलिसांनी सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी संशयित आरोपीला अटक केली आहे. तर दुसरीकडे मन्नतची पाहणी करून सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी केली आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी एकच आरोपी होता की वेगवेगळे याचा शोध घेण्याबरोबरच दोन्ही आरोपींमध्ये काही कनेक्शन आहे का याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे. मात्र आधी सलमान खानला धमकी, माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या, इतकंच नाही तर सैफ अली खानच्या घरात घुसून हल्ला करण्यात आला आणि आता किंग खान शाहरुखच्या घराची रेकी, यामुळे सेलिब्रिटीजमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान सलमान खानला देण्यात येणाऱ्या धमक्या आणि बाबा सिद्दीकींची हत्या ही बिश्नोई गँगनं केल्याचं समोर आलं. मात्र सैफवरील हल्ला असो वा शाहरुख खानच्या घराची रेकी ही देखील हल्ला करण्याच्या उद्देशानंच करण्यात आली होती की चोरीच्या उद्देशानं, हे आता आरोपीला अटक केल्यानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, Saam T V news.
तर सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी आता मोठी बातमी समोर येते. या हल्ल्याप्रकरणी शाहिद नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याचीही कसून चौकशी सुरू आहे. शाहिदवर यापूर्वी चार घरफोडीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, त्यामुळे सैफवरील हल्ल्याप्रकरणी त्याच्यावरील संशय आता अधिकच बळावलेला आहे. संशयित आरोपी शाहिद याला अटक करण्यात आलेली आणि पोलिसांनी या शाहिदला नक्की काय प्रश्न विचारलेले आहेत आपण पाहूयात. तू कोण आहेस? तू काय करतोस? तू कुठे राहतोस?
तुझं शिक्षण किती झालेलं आहे आणि तुला इंग्रजी येतं का? सैफ अली खानवर हल्ला झाला तेव्हा तू नक्की कुठे होतास? तर हल्ल्यानंतर अभिनेता सैफ अली खानवर उपचार करण्यात आले लीलावती रुग्णालयामध्ये आणि आता अभिनेता सैफ अली खानच्या पाठीतून काढलेल्या चाकूच्या तुकड्याचा फोटो समोर आलेला आहे. या चाकूच्या तुकड्याचा फोटो साम टीव्हीच्या हाती लागला असून सैफ अली खानवर चाकूनं हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यानंतर चाकूचा तुकडा सैफच्या पाठीत अडकला होता. सैफवर शस्त्रक्रिया करून अडीच इंचांचा हा चाकूचा तुकडा आता बाहेर काढण्यात आलेला आहे आणि याच चाकूच्या तुकड्याचा फोटो आता साम टीव्हीच्या हाती लागलाय. तर हल्लेखोर हा अभिनेता सैफ अली खानच्या घरातून बाहेर पडतानाचा सीसीटीव्ही फुटेज हे कालच समोर आलं होतं आणि आता हल्लेखोर घरात कसा घुसला असा प्रश्न सर्वांनाच पडला असताना घरात घुसतानाचा सुद्धा सीसीटीव्ही फुटेज सामच्या हाती लागलेलं आहे. यामध्ये हा हल्लेखोर इमारतीच्या पायऱ्या चढताना पाहायला मिळतोय. रात्री एक वाजून सदतीस मिनिटांचं हे सीसीटीव्ही फुटेज असून या व्हिडिओमध्ये आरोपी तोंड बांधून अगदी दबक्या पावलांनी इमारतीच्या पायऱ्यांवरनं वरती चढताना दिसतोय. हल्लेखोर काळा रंगाचा टी शर्ट आणि पॅन्ट घातलेली, त्याने बॅग घेतलेली आहे आणि लपत छपत पायऱ्या चढताना दिसतोय. आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून मंत्री धनंजय मुंडेंसंदर्भात. मंत्री धनंजय मुंडे आणखी एका नव्या अडचणीत सापडले. कृषी मंत्री असताना मुंडेंनी बदललेली कृषी साहित्य खरेदीची धोरणं त्यांच्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. मुंडेंनी नेमकी कोणती धोरणं बदलली आहेत आणि हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं नेमकं या धोरणांवर काय ताशेरे ओढलेले आहेत, पाहूया त्याचवरचा हा स्पेशल रिपोर्ट.
मुंडेंच्या मानगुटीवर डीबीटीचं भूत, खरेदी धोरण बदलल्यानं हायकोर्टाचे सवाल, जुन्या खात्यावरून मुंडेंवर नवे आरोप. बीड सरपंच हत्या प्रकरणात कोंडी झालेले मंत्री धनंजय मुंडे आणखी एका नव्या अडचणीत आले. शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री असताना त्यांनी कृषी साहित्य खरेदी धोरणात बदल केला होता. साहित्य खरेदीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत असताना ती योजना बदलल्यानं उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावरून दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारला कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल करण्याची गरज का पडली असा सवाल मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं केलाय. या जनहित याचिकेत काय आरोप आहेत पाहूयात.
शेतकऱ्यांसाठी कृषी साहित्य खरेदीसाठी योजना होती. डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर धोरण राबवण्यात आलं होतं. पाच डिसेंबर दोन हजार सोळा पासून कृषी साहित्याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्यास सुरुवात झाली. तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी डीबीटी योजना बंद केली. स्प्रे पंपाची किंमत सव्वीसशे रुपये असताना छत्तीसशे रुपये दरानं शासनानं ते विकत घेतले. कुठलीही टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली नाही. आयुक्तांच्या नोटला बायपास करून कृषी मंत्र्यांनी या धोरणाला मंजुरी दिली. राज्य सरकारनं एकशे तीन कोटी पंच्याण्णव लाखांचा निधी देखील मंजूर केला होता. त्यामुळे ही प्रक्रिया वादात सापडली आहे. यावर सरकार बाजू मांडेल असं महसूल मंत्री बावनकुळेंनी सांगितलंय.
याचिका अशी आहे की जनहित याचिका आहे. याच्यामध्ये शासनाने पहिले स्कीम अशी काढली होती की सर्व लाभार्थी शेतकरी जे असतात ते त्यांच्या अकाउंटमध्ये ॲग्रिकल्चरल जे इक्विपमेंट्स असतात ते सगळे त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांनी मागितलेल्या सामानांची वस्तू त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे घेतल्यानंतर तिथे डायरेक्ट डिपॉझिट होत होते. नंतर दोन हजार सोळापासून तर दोन हजार तेवीसपर्यंत प्रचंड जी आर्स बदलले.
उच्च न्यायालयामध्ये जेव्हा एखादी अ, अ, कुठली केस होते किंवा पिटिशन होते तेव्हा उच्च न्यायालय अ, सरकारला जे काही अ, बाबी विचारतात, सरकार योग्य वेळी त्याचे योग्य उत्तर देत असतं. मला वाटतं की सरकार या ठिकाणी अ, जे काही धोरण बदललं असेल किंवा जे काही अ, काळाची गरज असेल, सरकार त्याचं उत्तर देईल.
बदललेल्या धोरणात आर्थिक घोटाळा करण्यासाठी वाव आहे. त्या अनुषंगानं जी आर आणि नोटिशीत बदल केल्याचा गंभीर आरोप याचिकेत आहे. नवीन सरकारमध्येही कृषी खातं राष्ट्रवादी काँग्रेसकडेच आहे. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहेत. ते मुंडेंची पाठराखण करतात की पुन्हा धोरण बदलतात याकडे आता अनेकांचं लक्ष आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे बॅकफुटवर आलेत. त्यात मुंडेंच्या मानगुटीवर आता डीबीटीचं भूत बसल्यानं त्यांच्या अडचणी आणखीनच वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.
त्यामुळे आता या प्रकरणी राज्य सरकारकडनं नक्की काय उत्तर सादर केलं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर आता बातमी आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात. या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराडचे पुण्यातील हडपसरमधील एमेनोरा पार्क टाउनशिपमध्ये आणखीन तीन फ्लॅट असल्याची माहिती समोर आली आहे. ज्योती जाधवच्या नावावर हे फ्लॅट खरेदी करण्यात आलेत. ज्योती जाधव ही वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असल्याची माहिती आहे.
पुण्यातल्या फर्ग्युसन रोड समोर पस्तीस कोटी किमतीचं शॉप आहे. ज्योती कराड आणि विष्णू चाटेच्या नावावर अलिशान ऑफिस आहे. मगरपट्ट्यात ड्रायव्हरच्या नावावर पंच्याहत्तर कोटींचा इमारतीचा फ्लोअर आहे. सुदाम नरोडेच्या नावे सिमरी पारगावमध्ये पन्नास एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर बार्शी तालुक्यातील शेंद्रीत पन्नास एकर जमीन आहे. मनीषा नरोडेंच्या नावावर सिमरी पारगावमध्ये दहा ते बारा एकर जमीन आहे. वॉचमन असलेल्या योगेश काकडेच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. ज्योती जाधव यांच्या नावावर जामखेड तालुक्यातील दिघोळमध्ये पंधरा ते वीस एकर जमीन आहे. बीडमध्ये पन्नास एकर, बार्शीत पंचेचाळीस एकर, सोनपेठमध्ये पन्नास एकर जमीन आहे. तर केज, परळी आणि बीडमध्ये चार ते पाच वाईन शॉप आहेत.
तर आता वाल्मिक कराडच्या चौकशीमध्ये रोज धक्कादायक खुलासे होत असल्याचं दिसतंय. दरम्यान आता वाल्मिक कराडला विदेशातून सुद्धा फोन करणारा व्यक्ती आहे आणि हा व्यक्ती त्याचाच नातेवाईक असल्याचं समोर आलंय. त्याचे आर्थिक व्यवहार पाहणारा सुद्धा विदेशात असल्याचं तपासात उघड झालेलं आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडने विदेशात गुंतवणूक केली असल्याचं बोललं जात आहे. आता कराडची विदेशामध्ये संपत्ती आहे का याचा शोध तपास यंत्रणा घेत असल्याची माहिती समोर येते. एका बाजूला वाल्मिक कराड हा कोठडीमध्ये आहे तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झाल्याचं दिसतंय. वाल्मिक कराड समर्थकांनी केज राळेगाव रस्त्यावर टायर पेटवत आंदोलन केलेले आहे. वाल्मिक कराडवर मकोका दाखल झाल्यानंतर कराड समर्थक चांगलेच आक्रमक झाले. केज राळेगाव रस्त्यावर समर्थकांनी रास्ता रोको केला आणि वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी या समर्थकांनी केलेली आहे. तर केज तालुक्यामध्ये राजेगावमध्ये कराडचं समर्थनार्थ आंदोलनही करण्यात आलं. दरम्यान नानासाहेब चौरे हा कराड समर्थक पाण्याच्या टाकीवर चढला आणि पाण्याच्या टाकीवर चढून कराडवरील गुन्हे मागे घ्या अशी मागणी या आंदोलकानं केलेली आहे. तर एका बाजूला कोठडीमध्ये वाल्मिक कराडची चौकशी होते, दुसऱ्या बाजूला त्याचे समर्थक आक्रमक झालेले आणि आता या सर्वांमध्ये सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर आता सीआयडीचा तपास अधिकारी बदललेला आहे. आता या प्रकरणाचा तपास अपर पोलीस अधीक्षक किरण पाटील करणार आहेत. याआधी सीआयडीचे उपअधीक्षक अनिल गुजर तपास करत होते. सरपंच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह नऊ जणांवर मकोका लावलेला आहे आणि यामध्ये सीआयडीने सुदर्शन घुले याला गँगचा लीडर दाखवलंय, तर वाल्मिक कराड हा गँगचा सदस्य आहे.
तर सरपंच संतोष देशमुख प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती व्हावी अशी मागणी देशमुख कुटुंबियांकडून होत होती आणि आता सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याला कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उज्ज्वल निकम यांच्यामध्ये सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात जवळपास दहा मिनिटं चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे उज्ज्वल निकम यांच्याकडे द्या अशी मागणी आधीपासूनच देशमुख कुटुंबियांनी केलेली होती.
की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही दोषी व्यक्तीला सोडलं जाणार नाही. तपास यंत्रणा योग्य प्रकारे काम करतील. खरं म्हणजे मला अजून एका गोष्टीचं थोडं दुःख आहे की या ठिकाणी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांच्यासारखे एक वकील आपण अपॉइंट करावे असा आपला प्रयत्न आहे. त्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे, कारण उज्ज्वल निकमांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी केस घेतली तर खरे गुन्हेगार जे असतात त्यांना शिक्षा होतेच.
तर आता सरपंच हत्या प्रकरणी निकम यांची एंट्री होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दुसऱ्या बाजूला आता या संपूर्ण प्रकरणामध्ये तृप्ती देसाई यांनी सुद्धा उडी घेतलेली आहे. तृप्ती देसाई यांनी केलेले आरोप खोटे असल्याचं स्पष्टीकरण सध्या दिंडोरीतील आश्रम प्रशासनाने दिले आहेत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे दिंडोरीतील आश्रमात होते असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी केला होता. त्यामुळे आता दिंडोरी मठाधिपती गुरुमाऊली मोरेंची चौकशी करा अशी मागणी त्यांनी केली होती.
आश्रम जो दिंडोरीचा आश्रम आहे तिथे पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला जो मुक्काम आहे तो विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या दोघांनी केलेला आहे आणि सतरा तारखेला आश्रमातून ती गाडी जी आहे त्यांची बाहेर निघालेली आहे. या प्रकरणात जेव्हा तुम्ही पुढाकार घ्याल तेव्हा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे या मठाचे भक्त आहेत, त्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे यामध्ये अण्णासाहेब मोरेंवर कुठलीही कारवाई करणार नाही.
विषय असं आरोप करणं हे तसं याला आम्ही या आरोपांचं शंभर टक्के आम्ही खंडन करतो. असा कुठलाही प्रकार इथं घडत नाही. दुनिया इथं दुनियाभरचे लोक येतात, नुसते Maharashtra तले नाही, जगभरातले लोक येतात. मंदिर सगळ्यांकरता खुलं असतं आणि इथं सामाजिक आम्ही जे उपक्रम आहे अध्यात्माबरोबर सामाजिक उपक्रम राबवतो. काय राबवतो ते दुनियाला माहिती आहे, मला ते तुम्हाला डिटेल्स सांगायची गरज नाही, दुनिया जाणते. आणि जे काही असं कोणी आरोप केले असतील आता ते ते आता ते त्यांचा काय हेतू असतं ते आम्हाला सांगता येत नाही.
यानंतर आता बातमी छगन भुजबळांसंदर्भात. छगन भुजबळ येवल्याची आमदारकी सोडणार असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. आमदारकी सोडून भुजबळ नक्की कुठे जाणार, त्यांच्याऐवजी येवल्याच्या रिंगणात नक्की कोण उतरणार, पाहुयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
भुजबळांकडून राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी. दोन महिन्यानंतरही भुजबळांचं वेट अँड वॉच.
भुजबळांमुळे कुणाचं बळ वाढणार? महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर मुंबईत झालेल्या राष्ट्रवादीच्या पहिल्याच बैठकीत राष्ट्रवादीचे पहिले प्रदेशाध्यक्ष असलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ हे उपस्थित राहिले नव्हते. त्यामुळे उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. दोन महिने उलटूनही भुजबळांकडून वेट अँड वॉचचीच भूमिका घेतली जातीये. त्यातच आता प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते अठरा एकोणीसला शिर्डीतल्या अधिवेशनालाही गैरहजर राहणार असल्याचं कळतंय. त्यामुळे भुजबळ राष्ट्रवादीला रामराम ठोकून भाजपवासी होणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय.
मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो? असं मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं. छगन भुजबळ काही संपला नाही ना.
पक्षाचे संस्थापक सदस्य असलेले भुजबळ यांना नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. याविषयीची उघड नाराजी त्यांनी व्यक्त केली होती. त्यामुळे व्यथित झालेल्या भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटही घेतली. फडणवीस यांनी त्यांना काही काळ थांबण्याचा सल्ला दिला. मात्र त्यानंतरही भुजबळ यांच्याशी पक्षातर्फे संपर्क साधण्यात आला नाही. इतकंच काय, पंतप्रधान मोदींच्या आमदार भेटीच्या बैठकीतही भुजबळ सहभागी झाले नव्हते. भुजबळ मुंबईत असूनही ते या कार्यक्रमांना अनुपस्थित राहिल्यानं भुजबळांबाबत चर्चा अधिक रंगू लागल्या आहेत. छगन भुजबळ दोन महिन्यांनंतरही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. भुजबळ राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. भुजबळ राष्ट्रवादी सोडणार आणि भाजप भुजबळांना राज्यसभेवर घेणार अशी देखील चर्चा आहे. येवल्यातून समीर भुजबळांना रिंगणात उतरवण्याची काका पुतण्याची रणनीती असल्याचं बोललं जात आहे.
काही वेळा असं वाटतं की पक्ष नेतृत्व भुजबळांना फारसं दुखावू इच्छित नाही, पण त्यांच्या इच्छा आकांक्षांनाही ते पुरेसा प्रतिसाद देताना दिसत नाही. भुजबळ हे स्वतःचं एक अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तो अस्तित्व शोधत वेगळेपण दाखवत पक्षा नेतृत्वाला आपल्याला कुठंतरी जागा किंवा स्पेस मिळावी या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न आहेत असं मला वाटतं.
भुजबळांचं आतापर्यंतचं राजकारण पाहता ते फार काळ स्वस्थ राहतील किंवा साईड ट्रॅकला जाण्याची शक्यता तशी कमीच आहे. त्यामुळे राजकारणात मुरलेल्या आणि बाळासाहेब ठाकरे तसंच शरद पवारांच्या मुशीत तयार झालेले भुजबळ काय निर्णय घेतात हेच पाहायचंय. मात्र भुजबळांमुळे कुणाचं बळ वाढणार आणि कुणाला फटका बसणार यावर राज्यातील ओबीसी राजकारण फिरणार एवढं नक्की. Bureau report, Saam T V news.
तर आता भविष्यात भुजबळ नक्की काय निर्णय घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. यानंतर बातमी आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादी संदर्भातली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं उद्यापासून शिर्डीमध्ये दोन दिवसांचं अधिवेशन होणार आहे आणि या अधिवेशनाला मंत्रीपद न मिळाल्यामुळे नाराज असलेले छगन भुजबळ उपस्थित राहण्याची शक्यता कमीच असल्याचं बोललं जात आहे. प्रकृती अस्वास्थ्यामुळे भुजबळ अनुपस्थित राहणार असल्याचं समजतंय. तर दुसरीकडे मंत्री धनंजय मुंडे मात्र शिर्डीतील अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आता बातमी आहे पालकमंत्री पदासंदर्भातली, कारण राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन साधारण महिना उलटलेला आहे, मात्र तरीही महायुती सरकारकडनं पालकमंत्री पदाचं वाटप काही झालेलं नाहीये. महायुतीमधील तीनही पक्षांमध्ये पालकमंत्री पदावरनं जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय आणि त्याचमुळे हे वाटप सुद्धा रखडलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर येत्या दोन दिवसांमध्ये बैठका होणार आहेत आणि पालकमंत्री पदासंदर्भात अंतिम चर्चा करून नावं निश्चित करण्याचं महायुतीच्या नेत्यांनी ठरवल्याचं समजतंय. दरम्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदावरनं वाद आहेत पाहूयात. पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवार आणि चंद्रकांत पाटील या दोघांमध्येही रस्सीखेच सुरू आहे पालकमंत्री पदासाठी. दुसऱ्या बाजूला रायगडमध्ये भरत गोगावले आणि अदिती तटकरे हे दोघंही पालकमंत्री पदासाठी इच्छुक असल्याचं समजतंय. बीडमध्ये पंकजा मुंडे, धनंजय मुंडे या दोन भावंडांमध्येच चढाओढ सुरू आहे. दुसऱ्या बाजूला संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट आणि अतुल सावे या दोघांमध्ये रस्सीखेच आहे. तर कोल्हापूरमध्ये प्रकाश आंबेडकर, हसन मुश्रीफ या दोघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर साताऱ्यामध्ये चार नावं सध्या चर्चेत आहेत, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, शंभूराज देसाई आणि मकरंद पाटील. आणि नाशिकमध्ये सुद्धा चौघांची नावं सध्या चर्चेत आहेत, गिरीश महाजन, दादा भुसे, नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे. दरम्यान या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची काय प्रतिक्रिया आहे ऐकूयात.
मला असं वाटतं की लवकरच पालकमंत्र्यांची घोषणा होईल. आमचं अंतिम चरणामध्ये आहे, लवकर होईल.
या सर्व राजकीय बातम्यांनंतर आता बातमी आहे बीडमधून हादरवून टाकणारी, कारण बीड जिल्ह्यामध्ये दोन सख्ख्या भावांच्या हत्येनं संपूर्ण परिसर हादरलेला आहे. आष्टी तालुक्यामध्ये वहिरा परिसरामध्ये दोन सख्ख्या भावांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. अजय भोसले आणि भरत भोसले असं हत्या झालेल्या भावंडांची नावं आहेत, तर कृष्णा भोसले नावाचा तिसरा भाऊ गंभीर जखमी आहे. जमावानं या तीन भावंडांवर लोखंडी रॉड आणि धारधार शस्त्रानं हल्ला केला होता. या प्रकरणी चार संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे आणि जुन्या वादातून ही संपूर्ण घटना घडल्याची माहिती पोलिसांनी आता दिलेली आहे.
दोन्ही साईडला दोन पडले ते पोरं आमचे, जीवच मारले त्यांनी, टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले, ते साईडचे पळून गेले. चांगले पंचवीस तीस माणूस होतं.
दिराला मारलं तिथं आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्या त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही. मारलं ह्यांना येऊस तर मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय घट खड्ड्यात लपलेले होते ते आणि गपचीप येऊन मारलं त्यांना.
आमचे आम्हाला बदला पाहिजे. आम्ही बदला घेतला तर आम्हाला पा- काही नको, त्यांचं धन नको, जन्म नको, काही नको आम्हाला. आम्हाला बदला पाहिजे.
जुन्या अ, भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे अ, दोन्ही बाजूचे जे अ, आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, अ, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहे. त्याच्याच वाटणीवरून अ, यांच्यामध्ये वाद झालेला. जे याच्यात अजून पाहिजे आरोपी आहेत अशा आरोपींना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीन टीम तयार केलेल्या आहे. त्यांचा माग घेत आहे. त्यांना लवकरच ताब्यात घेऊन त्यांनाही या गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत.
तर या दोन भावांच्या हत्येनं बीड हादरल्याचं समोर आलेलं, तर दुसऱ्या बाजूला बारामतीमध्ये सुद्धा अत्यंत धक्कादायक अशी घटना समोर आलेली आहे. इथं जन्मदात्या पित्यानेच नऊ वर्षीय मुलाची हत्या केली आहे. बारामतीच्या होळ गावामधली धक्कादायक घटना असून मुलगा अभ्यास करत नसल्याच्या रागातून वडिलांनीच मुलाचं डोकं भिंतीवर आपटलं, तर डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे मुलाचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान मुलाच्या मृत्यूविषयी कुणालाही कळू नये म्हणून पोलीस पाटील किंवा इतरांना माहिती न देता थेट अंत्यविधीची तयारी सुरू केली. मात्र पोलिसांना गुन्ह्याचा सुगावा लागला आणि तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी बापाला बेड्या ठोकल्या आहेत.
सदरचा गुन्हा हा त्याच्या वडिलांनी केलेला आहे. त्याला सहकार्य म्हणून शालन भंडलकर त्याची आजी आणि चुलत चुलता संतोष भंडलकर यांनी जो आरोपी आहे याला सहकार्य केल्याचं निष्पन्न झालं. गुन्ह्याची उकल करून त्यांना अटक केलेलं आहे.
बातमी आहे का अपघातासंदर्भात पुणे नाशिक महामार्गावर भीषण अपघात झालाय आणि यामध्ये नऊ जणांचा जागीच मृत्यू झालाय. नारायण गावाजवळ हा अपघात झाल्याची माहिती आहे. तर प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीला पाठीमागून टेम्पोनं जोरदार धडक दिली. अगदी चेंडूप्रमाणे ऑटो फेकली गेली आणि पुढे एक ब्रेल एक ब्रेक फेल झालेली एस टी रस्त्याच्या बाजूलाच उभी होती आणि त्याच एस टीवर जाऊन ही ऑटो आपटली. यामध्ये चार महिला, चार पुरुष आणि एका बाळाचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर तिघे जण जखमी असल्याची माहिती आहे. दरम्यान मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्र्यांनी पाच लाखांची मदत जाहीर केली आहे.